सप्तशृंगी गडावर अक्षरशः जे घडलेलं आहे ते महाराष्ट्राला हादरून सोडणार आहे. एक कुटुंब जेव्हा इथं दर्शनासाठी येतं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. तुम्ही सुद्धा जर देवदर्शनाला जात असाल तर ही घटना नक्की बघा. तुम्ही यापुढे ती चूक अजिबात करणार नाही. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. घडलेला प्रकार अतिशय धक्कादायक आहे. तुम्ही जर ती चूक केली तर तुमचाही तो जीव जाऊ शकतो. आणि या मग घटनेत असं काय झालं होतं की अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. आता वनराई आणि खळखळत्या झाडांनी वेढलेलं सप्तशृंगी गड हे एक प्रसिद्ध देवस्थान. हजारो वर्षापासून इथं आई भगवतीचं वास्तव्य असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. दरवर्षी लाखो भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात. आपापल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी नवस बोलतात आणि देवीच्या कृपेचा अनुभव घेतात. या गडाच्या पायथ्याशी वसलेल्या वणी गावात तर नेहमीच उत्साहाचं आणि भक्तीचं वातावरण असतं. लहान मुलांच्या किलबिटापासून ते ज्येष्ठांच्या भक्तिमय गप्पांपर्यंत इथल्या प्रत्येक कोपऱ्यातून एक सकारात्मक ऊर्जा वाहत असते. सूर्य मावळत होता आणि नागरिकांची नारंगी रंगाची उष्ण किरणं गडाच्या उंच शिखरावर स्पर्श करत होती. वाऱ्याच्या मंद झुळकीसोबत देवीच्या आरत्यांचे सूर दूरवर पसरत होते. याचवेळी पुण्यातून आलेले देशमुख कुटुंब गडाच्या पायथ्याशी पोहोचलं, परंतु त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. जेव्हा ते हळूहळू वर जात होते तेव्हा तसा त्यांना तो अनुभव आला आणि तो अनुभव तुमच्यासोबत सुद्धा येऊ शकतो, तुमचा सुद्धा जीव जाऊ शकतो. मग असं काय या घटनेत घडलेलं आहे की अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. यापुढे ती चूक करताना तुम्ही दहा वेळा विचार कराल, असं काय या घटनेत घडलं होतं. अनेक जण देवदर्शनासाठी जातात. महाराष्ट्रातल्या अनेक लोकप्रिय देवदर्शनासाठी अनेक लोक जात असतात. मग त्यांच्यासोबत नकळत हा प्रकार घडत असतो. त्यांना ती गोष्ट माहीतच नसतं, तरीसुद्धा ती चूक करत असतात आणि त्यांच्यासोबत तो भयंकर प्रकार हा घडत असतो. आता देशमुख कुटुंबसुद्धा इथे देवदर्शनासाठी आलेलं असतं आणि त्यांच्यासोबत असा प्रकार घडलेला आहे की तुम्हाला धक्काच बसेल. पुण्यातून आलेले देशमुख कुटुंब गडाच्या पायथ्याशी पोहोचलं. देशमुख कुटुंब म्हणजे सुरेशराव, त्यांची पत्नी सुमतीबाई आणि त्यांची दोन मुलं, बारा वर्षाचा चिन्मय आणि आठ वर्षाची सई. सुरेशराव एका खाजगी कंपनीत उच्च पदावर होते आणि सुमतीबाई गृहिणी होत्या. दोघंही देवभोळे होते, पण अंधश्रद्धा आणि वा व्यावसायिक फसवणूक याबद्दल त्यांना नेहमीच भीती वाटायची. अनेकदा त्यांनी बातम्यांमध्ये ऐकलं होतं की देवस्थानांच्या ठिकाणी तो प्रकार घडत असतो. मग मनात एक प्रकारची धास्ती होती. आई, भूक लागलेली आहे, सईने आईला म्हटलं. हो बाळा, मलाही. आपण थोडा प्रसाद घेऊया, चिन्मयने उत्साहाने विचारलं. सुमतीबाईंनी सुरेशकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणेच एक प्रकारची चिंता होती, तो म्हणजे प्रसाद. इथे तर तो प्रकार घडणार नाही ना, असं त्यांच्या मनात आलं.
अगं असं काही नाही, सगळेच लोक वाईट नसतात, आपण पाहून येऊया, पण काळजी घ्यायला हरकत नाही. त्यांनी एका मोठ्या पेढ्याच्या दुकानासमोर गाडी थांबवली. दुकानाच्या पाट्यावर श्री सप्तशृंगी मावा पेढा असं ठळकपणे काही ठिकाणी लिहिलं होतं. दुकानाच्या आतमध्ये पेढ्यांचे आणि बर्फीचे ढिगारे रचलेले होते. सुगंध तर दरवळत होता. पण सुरेशरावांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यांना आठवलं, मागच्या वर्षी चैत्र पौर्णिमेच्या वेळी नाशिकच्या सप्तशृंगी गडावर काय झालं होतं. आता पण आपल्यासोबत तेच होणार आहे का, असा प्रश्न त्यांना वारंवार पडत होता आणि त्यांच्यासोबत तो भयंकर प्रकार पुढे घडणार होता. आणि तुमच्याही सोबत तो प्रकार नक्कीच घडेल जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला नाही आणि काळजी घेतली नाही तर तुमच्याही सोबत हा प्रकार नक्कीच घडणार आहे. सुरेशरावांनी दुकानदाराशी बोलण्याचा प्रयत्न केला. हे पेढे ताजे आहेत का? दुकानदाराने हसून उत्तर दिलं, अहो साहेब, सकाळीच बनवलेत, एकदम शुद्ध माव्याचे आहेत, तुम्ही टेस्ट करून बघा. सुरेशरावांनी एक पेढा घेऊन खाल्ला. चव ठीक होती, पण त्यांना काहीतरी खटकलं. पेढ्याचा रंग थोडा जास्तच पांढरा दिसत होता आणि त्यात माव्याचा तो अस्सल वास येत नव्हता जो त्यांना अपेक्षित होता. त्यांनी विचार केला, आजकाल लोक देवाला सुद्धा घाबरत नाहीत. प्रसादाच्या नावाखाली लोकांना काहीही विकतात. त्यांना आठवलं की अन्न व प्रशासनाने वारंवार आवाहन केलं आहे की पेढ्याच्या खरेदी करताना काही गोष्टींची काळजी घ्यावी. दुकानात परवाना क्रमांक आहे का? त्याचबरोबर उत्पादनाच्या पॅकेटवर अंतिम तारखेची नोंद आहे का? घटक पदार्थांची माहिती दिली आहे का? या सगळ्या गोष्टी तपासणं आवश्यक आहे. पण गडबडीत आणि गर्दीत हे सगळं पाहणं नेहमीच शक्य नसतं. आपण काहीतरी हलकं फुलकं खाऊया का, किंवा मग दुसऱ्या दुकानात पाहूया, सुरेशराव सुमतीबाईंना हळू आवाजात म्हणाले. तेवढ्यात चिन्मय आणि सईने हट्ट धरला, आम्हाला पेढेच हवेत, प्रसाद खायचाच आहे. मुलांचा हट्ट मोडणं त्यांना कठीण गेलं. अखेर त्यांनी एक लहान पॅकेटमध्ये पेढे घेतले. पण सुरेशरावांनी एक निर्णय घेतला. ते दुकानदारासमोर असलेल्या एका कचरा पेटीजवळ गेले आणि पेढ्यांचा एक छोटासा तुकडा त्यांनी बाजूला ठेवला. जर काही गडबड वाटली तर याचा उपयोग होईल असं त्यांना वाटलं. आता रात्री हॉटेलमध्ये पोहोचल्यावर जेवण झाल्यानंतर त्यांनी पेढे खाल्ले. सुरुवातीला सगळ्यांना चव चांगली वाटली, पण रात्री झोपल्यानंतर सईला पोटात दुखायला लागलं. थोड्याच वेळात तिला उलटी झाली. चिन्मयलाही थोडा त्रास जाणवू लागला. सुरेशराव आणि सुमतीबाईंना धक्का बसला. त्यांना लगेच त्या पेढ्यांची आठवण झाली. मी म्हणतच होतो इथे काहीतरी गडबड आहे. सुमतीबाई डोळ्यात पाणी आणून म्हणाल्या. सुरेशरावांना स्वतःचा राग आला. त्यांनी आपली काळजी घेतली नाही याचा त्यांना पश्चाताप झाला. त्यांनी त्वरित सईला डॉक्टरांकडे नेलं. डॉक्टरांनी तपासणी करून सांगितलं की अन्नातून विषबाधा झाल्याची शक्यता आहे. सईला औषध दिलं आणि थोड्याच वेळात तिला बरं वाटू लागलं. पण पुढे भयानकच सत्य समोर आलं. रात्री हॉटेलमध्ये परतल्यावर सुरेशरावांनी ठरवलं की या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी. सकाळी त्यांनी अन्न व औषध प्रशासनाच्या जिल्हा कार्यालयात फोन केला. त्यांनी त्यांना कालच्या घटनेची आणि ज्या दुकानातून पेढे घेतले आहेत त्यांच्याकडे अजूनही त्या पेढ्याचे काही नमुने आहेत. मग लगेच प्रशासनाने लगेच दखल घेतली. एका पथकाला त्या गडावर पाठवण्यात आलं. सुरेशराव त्यांच्यासोबत गेले. त्यांनी नेमकं दुकान दाखवलं. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी त्या दुकानाची कसून तपासणी केली. त्यांना आढळलं की त्या दुकानात मोठ्या प्रमाणात भेसळयुक्त मावा वापरला जात होता आणि स्वच्छतेच्या नियमांचं उल्लंघन केलं होतं. आता जर तुम्हाला माहीत आहे का, जर माव्यामध्ये भेसळयुक्त केमिकल वापरलं तर तुमचा हार्ट अटॅकने मृत्यू होऊ शकतो, तुम्हाला कुठलाही आजार होऊ शकतो, गंभीर स्वरूपाचा आजार हा होऊ शकतो, कारण त्याच्यामध्ये वापरण्यात येणारं केमिकल अतिशय भयानक आहे, ज्यामुळे रंग पांढरा होतो, ते तर अतिशय भयानक केमिकल आहे. सुरेश रावांनी दिलेले पेढ्यांचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले. अहवाल आल्यावर स्पष्ट झाले की त्यात भेसळ होती आणि खाण्यास अयोग्य पदार्थ वापरले गेले होते. प्रशासनाने तात्काळ त्या दुकानदारावर कायदेशीर कारवाई केली. मोठा दंड ठोठवण्यात आला आणि दुकानाचा परवाना रद्द करण्यात आला. आणि आसपासचे जेवढे काही गाडे होते त्यांनासुद्धा त्यांचीसुद्धा चौकशी केली, चेक केली असता त्यांनासुद्धा मोठा धक्का बसला, कारण की ए टू झेड जेवढे पेढे विक्रेते होते त्यामध्ये भेसळयुक्त प्रमाण अधिक होतं. आणि आपल्या भारतातील सर्व देवस्थानांची हीच परिस्थिती आहे. तेव्हा तुम्ही जरी देवाला गेला तर बाहेरचे पेढे किंवा बाहेरचं खाऊ अजिबात घेऊ नका. तुम्ही घरून खाऊ नेऊ शकता. देशमुख कुटुंब पुन्हा पुण्यात परतलं. सई आणि चिन्मय आता पूर्णपणे ठीक होते, पण या घटनेमुळे त्यांच्या मनात एक वेगळाच विचार रुजला होता. देवाची भक्ती करावी, पण डोळे झाकून कोणतीही गोष्ट स्वीकारू नये. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातला फरक त्यांना स्पष्टपणे कळाला होता. तर असं हे संपूर्ण प्रकरण आहे. महाराष्ट्रातील किंवा भारतातील प्रत्येक देवस्थानात हीच परिस्थिती आहे.